भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB group यांच्या वतीने झोपाळ्यात समाजहिताची चर्चा करताना माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा भव्य देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यामध्ये हरणे बागडत असलेल्या सुंदर बागेत झोपाळ्यामध्ये एकमेकांशी समाजहिताची चर्चा करत असताना माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. प्रमुख मार्गदर्शक माजी गटनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली नेटक्या पद्धतीने ही मिरवणूक काढण्यात आली. रविवारी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी या मिरवणुकीची सुरुवात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार, डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून करण्यात आली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, उद्योजक इंद्रमल जैन, दूध सारीचे पुरुषोत्तम धूत, मंडळाचे मार्गदर्शक माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सवाचे अध्यक्ष विकी शेंडगे, रॉकी बंगाळे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दिमाखात ही मिरवणूक मार्गस्थ झाली. यावेळी PB group प्रमुख गौतम चंदनशिवे, प्रतीक चंदनशिवे, उत्सव अध्यक्ष बाबा गायकवाड, कार्याध्यक्ष प्रथमेश सुरवसे, धीरज वाघमोडे, SK फाउंडेशनचे संस्थापक रविकांत कोळेकर, उपाध्यक्ष महेश श्वाके, सचिन सिद्धांत तळभंडारे, खजिनदार रवी मैत्रोलू, श्रीमंत जाधव, ॲडव्होकेट विशाल मस्के आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंडळाच्या देखाव्याचे कौतुक केले. सर्वांनी शिस्तबद्धरित्या शांततेत मिरवणूक काढण्याचे आवाहन करताना शुभेच्छा दिल्या.
सोलापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिरवणूक साजरी करण्यात येत आहेत. त्यात सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने एकूण जवळपास 1000 पोलीस अंमलदार, 250 अधिकारी, एक कंपनी SRPF आणि 500 होमगार्डी आम्ही नेमणूक केलेल्या आहेत बंदोबस्त कामात. पूर्ण जे वाहने जे आहेत ते शिस्ती पद्धतीने लावण्यात आलेले आहेत. सोलापूर महानगरपालिकातर्फे पण त्यांचे जे वेगळे वेगळे विभाग आहेत तेही कार्यरत आहेत. सर्व जनतेला आव्हान आहे ते माननीय सुप्रीम कोर्टाच्या आवाजाचे जे मर्यादित त्यांनी त्यांचे जे काही गाणे वगैरे वाजवून आनंदाने हे उत्साह साजरा करावे. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर आंबेडकर हयात असताना पासून सोलापूर शहरात मिरवणुकीची परंपरा आहे. त्यामुळे आमच्या मंडळाने समाजाला आदर्श वाटेल असा देखावा सादर केला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने सहभागी होतात, असे यावेळी मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी सांगितले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोलापूर शहरातील ऐतिहासिक या भीमजयंतीचा सांगता सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त या दोन अधिकाऱ्यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो आपला पार्क चौक पूर्वी म्हणत होते, आता आंबेडकर चौकातला जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याला अभिवादन करून महानगरपालिकेच्या जी पहिली गाडीचा मान आहे त्याचा पूजा करून त्यानंतर प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, PB group, त्याचबरोबर सर्व मंडळांना या सुरुवात करून या ठिकाणी आज जे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून समाजाला एक आदर्श होईल अशा पद्धतीचा देखावा, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माता रमाई आंबेडकर आणि बाबासाहेब हे चोपाळ्यावर बसून एक वेगळ्या पद्धतीचा समाजाचा विचार करत असलेला आणि त्या पद्धतीचा देखावा चोपाळा त्याच्या पद्धती रमाई आणि बाबासाहेब असं बसलेला आहे, बाजूला गार्डन केलेलं आहे, अशा देखना देखावा या सोलापूर शहरामध्ये एक आदर्श ठरेल अशा पद्धतीचा देखावा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. तरी सोलापूर शहरातल्या सर्व समाज बांधव हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो भीम जयंतीचा जो उत्सव आहे तो अतिशय या ठिकाणी ज्या पद्धतीनं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची यात्रा ज्या पद्धतीनं सर्व धर्माचे लोक या ठिकाणी सहभाग घेतात तशाच पद्धतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एक सोलापूर शहराचं एक देशामध्ये अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी स्थान आहे. तशा पद्धतीची भीम जयंती अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ऐतिहासिक बाबासाहेब जिवंत असल्यापासूनची मिरवणूक या ठिकाणी जयंतीला सोलापूर शहराचा एक वेगळा इतिहास आहे. तशा पद्धतीचा सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा उत्सव अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पाडण्याचा निर्धार भीमसैनिकांनी घेतलेला आहे. आणि तशाच पद्धतीनं सर्व सोलापूरकर याच्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला ऊन उतरल्यानंतर हिरिरीनं भाग घेऊन त्यामध्ये आनंद घेण्याचं काम सुद्धा या भीम जयंतीच्या मिरवणुकीच्या माध्यमातून सर्व सोलापूरकर घेतात. आणि तुमच्या माध्यमातून सर्व पत्रकार बंधूंना, सर्व प्रशासनामधले पोलीस प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल किंवा सोलापूरमधले ज्ञात अज्ञात लोकांनी सर्व सोलापूर शहरातल्या ज्या मंडळाला जे आर्थिक सहयोग करून या ठिकाणी सहकार्य केलं त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.